राजे, काय सांगाल, आज महाविकास आघाडीच्या प्रचार यात्रेचा रिस्पॉन्स बघून आणखीन आपण पण स्वतः ऍक्टिव्ह झालेले आहात, काय सांगाल आपण?
तुम्ही स्वतः सगळ्यांनी बघितलेलं आहे. आता ही पहिली फेरी आहे महाविकास आघाडीची, या वॉर्डातली ही पहिली फेरी आहे. अजूनही वातावरण तापलेलं नाही, तरी देखील महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचा प्रचंड उत्साह आणि प्रचंड सहभाग यावरून एक लक्षात येते की कोल्हापूर शहरामध्ये कोल्हापूर महानगरपालिकेवर महाविकास आघाडीची सत्ता येण्यामध्ये कसल्याही स्वरूपाची अडचण नाही.
वातावरण फिरायला सुरुवात झाली असं आपण समजूया का?
नाही, वातावरण पहिल्यापासूनही काँग्रेसमयच होतं. महाविकास आघाडीच्या माध्यमातून उबाठा असेल, आम्ही असो, हे निश्चित पहिल्यापासून पोषक होतं. त्यामुळं वातावरण फिरते असं मी मानणार नाही. पहिल्यापासूनच पोषक होतं, भविष्यातही पोषक राहणार.
कुठेतरी राजे सक्रिय नाहीत अशी टीका होत होती आपल्यावर, काय?
नाही नाही नाही.
नाही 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 सक्रिय नाही अशातला काही भाग नाही. छत्रपती शाहू महाराज स्वतः तिथं आहेत, त्यामुळे ते खासदार असल्याकारणानं ते प्रत्यक्ष इथं लोकांच्या समोर आहेत, त्यामुळं तो प्रश्नच उद् उद्भवत नाही.
सोळा तारखेच्या निकालाकडे कशा प्रकारे पाहता?
कोल्हापूर महानगरपालिकेवर निश्चितपणे महाविकास आघाडीची सत्ता स्थापन होण्यामध्ये कसलीही अडचण येणार नाही, हे असा ठाम विश्वास आम्हा सर्वांना आहे.